नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत ज्वारीची खिचडी आणि यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप ज्वारी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी घेतलेली आहे या पद्धतीची सफेद अशी ज्वारी. ज्वारी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. साधारण 1 कप ज्वारी आहे आणि आता ही ज्वारी स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ झाल्यानंतर हे पहा, आता मी बाउलमध्ये घेतलेली आहे ज्वारी आणि आता 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची आहे. ज्वारी धुताना आपल्याला ती व्यवस्थित चोळून धुवून घ्यायची आहे. हे पहा, यामध्ये थोडा कचरा असू शकतो. आता ही स्वच्छ धुवून झालेली ज्वारी आपण रात्रभर किंवा 12 ते 15 तास व्यवस्थित पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. ज्वारी भिजल्यामुळे लवकरात लवकर शिजू शकते, त्यामुळे थोडा जास्त वेळ गेला तरी चालेल. ज्वारीला थोडा वेळ द्या, ज्वारी भिजण्यासाठी वेळ लागतोच. ही पहा, दुसऱ्या दिवशी मी ज्वारी भिजल्यानंतर बघितलेली आहे. आता आपण ही ज्वारी परत एकदा स्वच्छ पाण्यानं धुवून घेणार आहे. ज्वारी धुवून झाल्यानंतर यामध्ये मी आता ही ज्वारी कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. हे पहा, आणि यामध्ये परत स्वच्छ पाणी घालून घ्यायचं आहे. आता यात चवीसाठी आपल्याला 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आता आपण हे भांडं ठेवून देऊयात. साधारण आपल्याला मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनटं लागणार आहेत ज्वारी शिजण्यासाठी. अतिशय पौष्टिक अशी ही ज्वारी पचायलाही अगदी हलकी असते आणि भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट्स असल्यामुळे आपल्याला पटकन एनर्जी पण मिळते. कुकर थंड झाल्यानंतर उघडून बघितला, हे पहा, या पद्धतीने ज्वारी मस्त अगदी छान शिजलेली आहे. खूप जास्त शिजवू नका, नाहीतर खिचडी आपली छान मोकळी होणार नाही. आता आपण ही ज्वारी एका चाळणीवर काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये असलेलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व या चाळणीमधून निथळून जाईल आणि ज्वारी व्यवस्थित मोकळी होईल. आता ज्वारीच्या खिचडीसाठी आपल्याला लागणार आहेत 2 मध्यम आकाराचे बटाटे. बटाटे व्यवस्थित बारीक फोडी करून घ्यायचे आहेत. बटाटे सोलून घेतलेले आहेत मी. या प्रकारची खिचडी अतिशय हेल्दी तर आहेच, पण ती दिसायलाही अगदी साबुदाण्याच्या खिचडीसारखी दिसते. तर साबुदाण्याच्या खिचडीसाठी हा एक छान अल्टरनेट ऑप्शन आहे, तर नक्की करून पहा. आता हे पहा, सर्व तयारी मी करून घेतलेली आहे. बटाटे बारीक चिरून झालेले आहेत.
आणि याचबरोबर आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी हिरव्या मिरच्या. 3 ते 4 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता, कोथिंबीर आणि अर्ध लिंबू लागणार आहे. ज्वारीमधलं पाणी सर्व निघालेलं आहे का एकदा चेक करून घ्या. हे पहा, अगदी ज्वारी छान मोकळी झालेली आहे आणि आता आपण खिचडी करायला सुरुवात करू शकतो. गॅसवर मी आता पॅन ठेवलेला आहे, नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, म्हणजे शक्यतो ज्वारी चिकटणार नाही आणि खिचडी आपली छान अगदी मोकळी होईल. यावर आता 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तुपावर मी जिऱ्याची फोडणी घातलेली आहे. जिरे व्यवस्थित तडतडले की यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्त्याची पाने व्यवस्थित परतून घेऊयात. हे पहा, याच्यानंतर मी बारीक चिरलेली मिरची घालून घेतलेली आहे. हे सर्व फोडणी अगदी छान झाली की त्यानंतरच आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. मी चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि आता या बटाट्याला छान तुपावर आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 2 मिनिट मी यावर झाकण ठेवून घेते. हे पहा, म्हणजे बटाट्याला छान वाफ येईल. झाकण काढून घेतलेलं आहे. आता मस्त छान कुरकुरीत असे हे बटाटे यावर तुपावर परतून झालेले आहेत. आपण अगदी नेहमी करतो तशीच ही खिचडी बनवायची आहे, फक्त काही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. अतिशय सुंदर ही खिचडी तयार होते. हे पहा, आता यामध्ये मी ज्वारी घालून घेतलेली आहे. ज्वारी घालून या बटाट्यासोबत आपल्याला व्यवस्थित एक 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे आहे. कंटिन्युअस हलवत राहा. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे ज्वारीमध्ये प्रोटीन्स आणि फायबर्स हे अगदी भरपूर प्रमाणात आहे आणि त्याचमुळे ही ज्वारी अतिशय पौष्टिक अशी मानली जाते. तर त्याचे हे असे वेगवेगळे पदार्थ आपण आपल्या घरामध्ये नक्की करू शकतो आणि ते नक्कीच सर्वांना आवडतील. आता ही खिचडी परतून झालेली आहे आणि यावर मी आता 1 मिनिटभर व्यवस्थित झाकण ठेवून घेणार आहे. हे पहा, झाकण ठेवल्यामुळे ही खिचडी अतिशय मऊ व्हायला सुरुवात होते. बघा, खिचडी अगदी छान मऊसूत झाली की आपल्याला खायलाही छान वाटते. यामध्ये मी आता शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. हा दाण्याचा कूट आपल्याला आधी दाणे व्यवस्थित भाजून मग तयार करायचा आहे. साधारण 4 ते 5 चमचे दाण्याचा कूट लागलेला आहे. खिचडी छान अगदी व्यवस्थित मोकळी दिसत आहे. याच पद्धतीने खिचडी आता परत मी 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घेणार आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही आत्ता लिंबू घालू शकता किंवा गॅस बंद केल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्या आणि नंतर लिंबू घालून घ्या.
आता यावर मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि परत 1 मिनिटभर झाकण ठेवून खिचडी आता ही आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. या पद्धतीची आज मी केलेली खिचडी तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका. तुम्हीसुद्धा सर्वांनी नक्की प्रयत्न करा. या पद्धतीची अतिशय पौष्टिक अशी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स माझ्यापर्यंत नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण बघितलात त्यासाठी मी तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you. Bye.